नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या top nine news. Maharashtra police मित्रकडून ओळखपत्र व नवनियुक्ती कार्यक्रम दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरातील सावली केअर सेंटर येथे पार पडला. या कार्यक्रमांमध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी मुंबई, पुणे, जालना, जळगाव, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व नांदेड या जिल्ह्यातील नवनियुक्त पदाधिकारी व सदस्य यांना ओळखपत्र, जॅकेट वाटप करण्यात आले व प्रमुख पाहुणे एस पी नाईन न्यूज चॅनेलचे M D Sagar Patil, S news चॅनेलचे संपादक Krishnath Jamdade, C I D inspector Bajirao Kalantre, doctor Krishnadev Giri, doctor Suresh Rathod, doctor Sushil Agarwal यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुरेश राठोड यांनी सादर करत महाराष्ट्र पोलीस मित्र संघटना कशी स्थापन झाली आणि अतिशय जलद गतीने अखंड महाराष्ट्रातील जनता यामध्ये उत्स्फूर्तपणे कसे सहभाग घेत आहेत हे सांगितले. तर एस पी नाईन मराठीचे एम डी सागर पाटील, एस न्यूजचे संपादक कृष्णात जमदाडे, डॉक्टर कृष्णदेव गिरी, बाजीराव कळंत्रे आणि शेखर पाटील यांनी मोलाचं मार्गदर्शन करत पोलीस आणि जनता यामधील मैत्रीचा दुवा कसा व्हावा, कायदा काय असतो, कायद्याचं पालन कसं करावं, पोलीस मित्र हा समाज आणि पोलीस यांच्यासाठी खरा दुवा आहे हे पटवून सांगितलं. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना ओळखपत्र आणि जॅकेट प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाला सावली केअर सेंटरचे संचालक किशोर देशपांडे, महाराष्ट्र पोलीस मित्रचे मुख्य संघटक सागर शेळके, माधुरी गुजराती, वैशाली झांजगे, नंदा पाटील, मधुकर सुतार, प्रथमेश चव्हाण, किरण मस्कर, डॉक्टर आश्लेषा चव्हाण, संभाजी पाटील, दिलीप गवळी, युवराज मिरजकर, युवराज वरुटे, प्रकाश सुतार, सुभाष भोसले, प्रकाश खतकर यांच्याबरोबर सर्व महाराष्ट्र पोलीस मित्र उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी गिरी यांनी केले आणि आभार डॉक्टर सुशील अगरवाल यांनी मानले.
काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचे शिरोळ तालुक्यावर विशेष लक्ष आहे. त्यांची कळ काढून चालत नसल्याचे शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी निमशिरगाव येथील जाहीर कार्यक्रमात सांगितले. यावरून खासदार माने यांनी सतेज पाटील यांचा धसका घेतल्याची चर्चा बुधवारी दिवसभर सोशल मीडियावर सुरू आहे.
जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांची ताकद मोठी आहे. सर्व तालुक्यात त्यांचे गट असल्याने जय पराजयाचे गणित ते बिघडवूही शकतात.
अलीकडे पाच वर्षात त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर चांगलीच पकड निर्माण केल्याने त्यांना अंगावर घेणे सर्वपक्षीय नेते टाळतात. मंगळवारी नीम शिरगाव या ठिकाणी डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या पुतळ्याचे अनावरण ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते झाले. महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबरच महायुतीचे नेतेही उपस्थित राहिल्याने फटाकेबाजी ऐकायला मिळणार हे निश्चित होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांबाबत नाराजी असल्याने हा मतदारसंघ आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी भाजपचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना महायुतीत येण्याची गळ घातली असल्याचे सध्या समजतंय.
भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने राजू शेट्टी यांच्याशी याबाबत फोनवरून चर्चा केल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतून शेट्टी यांना लढण्यासाठी आग्रह धरला जात आहे. शेट्टी यांनी मात्र इचलकरंजीत मेळाव्यात एकला चलोची भूमिका घेतली आहे. त्यामुळे सर्वच पक्षांकडून ऑफर असताना शेट्टी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नवोदयसह निरनिराळ्या परीक्षांच्या तयारीसाठी वसतिगृहात प्रवेश घेतलेले सात अल्पवयीन विद्यार्थी बुधवारी सकाळी अचानक वसतिगृहातून गायब झाले. दरम्यान परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने राबवलेल्या तीन तासांच्या शोध मोहिमेमुळे ते सर्व विद्यार्थी तळेवाडी हद्दीतील जंगलात सुखरूप आढळले. त्यामुळे क्लास चालक पालकांसह पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकला.
नेसरी चंदगड रोडवरील एका खासगी क्लासमध्ये पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची नवोदय शिष्यवृत्ती, राष्ट्रीय प्रज्ञाशोध, सैनिक स्कूल प्रवेश आदी परीक्षांची तयारी करून घेतली जाते. या ठिकाणी ऐंशी मुलामुलींनी प्रवेश घेतला असून त्यांच्यासाठी वसतिगृहाची सोय देखील केली आहे. बुधवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास त्या क्लासमधून सात विद्यार्थी अचानक बाहेर पडले. वसतिगृहासह परिसरात शोधाशोध करूनही ते न सापडल्यामुळे घाबरगुंडी उडालेल्या क्लास चालकांनी नेसरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. नेसरी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक रोहित दिवसे यांनी तातडीने यासंदर्भातील संदेश व्हॉट्सॲपवरून परिसरातील विविध गावातील ग्रुपवर पाठवला. त्या मुलांच्या शोधासाठी खास पथक तयार करून त्यांना नेसरी परिसरात शोधमोहीम राबवली. त्यामुळे ते सर्व विद्यार्थी सुखरूप मिळून आले. त्या मुलांना ताब्यात घेऊन पालकांच्या स्वाधीन करण्यात आलंय.
राज्य शासन पुरस्कृत मोदी आवास योजनेत सांगली जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. जिल्हाभरात एकोणीसशे अठ्ठावन्न लाभार्थ्यांच्या घराच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे.
जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेतर्फे ही माहिती देण्यात आली.
ग्रामीण भागात ही योजना राबवण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एकोणीसशे अठ्ठावन्न लाभार्थी इतके उद्दिष्ट जिल्हा परिषदेला प्राप्त झालंय. यामध्ये एकोणीसशे तीन इतके लाभार्थी इतर मागास प्रवर्गातून म्हणजेच ओबीसी प्रवर्गातून आणि पंचावन्न लाभार्थी विशेष मागास प्रवर्गातून पूर्ण करायचे होते. ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत यासाठी सर्व तालुक्यांतून प्रस्तावांची पूर्तता करून घेण्यात आली. त्यानंतर त्यांना मंजुरी देऊन शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्यात आले. या लाभार्थ्यांनी घरांची बांधकामे लवकरात लवकर सुरू करावीत असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केले. आटपाडी एकशे बासष्ट, जत पाचशे वीस, कडेगाव एकशे चौदा, कवठे महांकाळ एकशे पंचावन्न, खानापूर एकाहत्तर, मिरज दोनशे एकोणपन्नास, पलूस एकशे पन्नास, शिराळा त्र्याण्णव, तासगाव एकशे एकोणनव्वद, वाळवा दोनशे पंचावन्न आणि या पद्धतीनं तालुका निहाय घरांना मंजुरी मिळालेली लाभार्थी संख्या एकूण एकोणीसशे अठ्ठावन्न इतकी आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सकाळी साडे दहा वाजता कुंभारी येथील रे नगरच्या हेलिपॅडवर त्यांचे आगमन होणार आहे. त्यानंतर वृक्षारोपण, रेनगर मॉडेल हाऊसची पाहणी, विडी कामगारांशी संवाद, त्यानंतर घरकुलांचे वाटप त्यांच्या हस्ते होणार आहे.
यामधला एकूण त्यांचा दौरा दीड तासांचा होता. याप्रसंगी केंद्रीय गृहनिर्माण मंत्री हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण मंत्री अतुल सावे तसेच राज्यपाल आदी उपस्थित राहणार आहेत. सोलापुरी चादरी, हातमागावर विणलेली शाल तसेच फेटा देऊन मोदींचा रे नगर प्रकल्प समितीच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे.
केंद्र सरकारने कोचिंग सेंटर्सबाबत मोठा निर्णय घेतला आहे. खासगी शैक्षणिक संस्थांसाठी केंद्राने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार सोळा वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंगला जाता येणार नाही असे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशांचे उल्लंघन करणाऱ्यांवर एक लाख रुपयांपर्यंत दंड आकारला जाईल. तसेच कोचिंग सेंटरची नोंदणीही रद्द केली जाऊ शकते असे सरकारने म्हटले आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्यामुळे सोळा वर्षांपेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही कोचिंग संस्था प्रवेश देऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे चांगले गुण किंवा रँकची हमी देण्यासाठी दिशाभूल करणारी आश्वासनेही देऊ शकणार नाहीत. अनियंत्रित खासगी कोचिंग संस्थांना रोखण्यासाठी सरकारने ही पावले उचलली आहेत.
विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, आगीच्या घटना, कोचिंग इन्स्टिट्यूटमधील सुविधांचा अभाव तसेच त्यांनी अवलंबलेल्या शिक्षणाच्या पद्धती याबाबत सरकारकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. त्यावर विचार करून शिक्षण मंत्रालयाने ही मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये कोणतीही कोचिंग संस्था पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकांची नियुक्ती करणार नाही.
कोचिंग संस्था पालकांना विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी रँक किंवा चांगल्या गुणांची हमी देण्यासाठी दिशाभूल करणारी आश्वासने देऊ शकत नाहीत. संस्था सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांची नोंदणी करू शकत नाही. माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरच विद्यार्थ्यांनी कोचिंग संस्थांमध्ये नोंदणी करावी असे म्हटले आहे.
राज्य मुख्य परीक्षा दोन हजार बावीसचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेत कोल्हापूरचा विनायक पाटील हा सहाशे बावीस गुण मिळवत राज्यात प्रथम आला असून उपजिल्हाधिकारी, डीवायएसपी, तहसीलदार या संवर्गातील जागांसाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात आली होती. यामध्ये विनायक पाटील यांनी केलेल्या या कामगिरीमुळे कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसची उपजिल्हाधिकारी, डीवायएसपी, तहसीलदार या संवर्गातील सहाशे तेरा जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती.
अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारीच झालेल्या परीक्षेनंतर निवड झालेल्या उमेदवारांची मुलाखत झाली होती. त्याच दिवशी काही तासातच अंतिम निकाल जारी करण्यात आले होते. तर आता मुलाखतीनंतर त्यांची अंतिम यादी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली असून या परीक्षेत कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील मुदाळ येथे राहणाऱ्या विनायक पाटील याने बाजी मारली आहे. विनायक पाटील याने सहाशे बावीस गुण मिळवत मुलांमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. तर धनंजय पाटील सहाशे आठ गुणांसह दुसऱ्या क्रमांकावरती आहे.
शहरासह जिल्ह्यातही तापमानात लक्षणीय घट झाली आहे. काल गुरुवारपासून पहाटे शहराचा पारा अठरा अंशावर होता आणि धुक्याने अवघे कोल्हापूरकर वेढून गेल्याची प्रचिती पहाटे फिरणाऱ्यांना आली. दिवसभर हवेत असणारा गारठा रात्री आणखी वाढतो, त्यामुळे नागरिकांना शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे.
शेतीसाठी ही थंडी पोषक असून लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्यात डिसेंबरच्या शेवटी आलेल्या थंडीचा आता चांगलाच जम बसलाय. उत्तर भारतात आलेल्या चक्रवातामुळे महाराष्ट्राच्या सर्वच भागात तापमान घट होऊन थंडीचं प्रमाण लक्षणीय वाढलं आहे. शहरात दिवसभर हवेत गारठा असतो. रात्री आठ वाजल्यापासून तापमान घट होऊ लागते. त्यानंतर थंडीचा जोर वाढतो. पहाटे थंडी सर्वाधिक असून दाट धुकं पसरलेलं असतं. जिल्ह्याचे तापमान पहाटे अठरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली आल्याचं दिसून येत आहे.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.